नमस्कार, मी भूषण करंदीकर. कोकणच्या number one channel Kokan now वरती आज आपण विधानसभा मतदारसंघातल्या प्रचाराचा, तिथल्या उमेदवारांचा आढावा घ्यायला आलोय. आपण आलोय सावंतवाडी मतदारसंघात आणि सध्या आपल्यासोबत आहेत महायुतीचे उमेदवार दीपकभाई केसरकर. दीपकभाई, स्वागत आपलं. नमस्कार. अं, निवडणुका अगदी तोंडावरती आल्या आहेत, आपल्या प्रचाराचा धूमधडाका सगळीकडे सुरू आहे. एकूणच यावेळेला महायुतीमध्ये अं, पुन्हा एकदा नवीन ऊर्जा संचारली आणि शंभर टक्के आपलं सरकार येईल असं महायुती सांगतीये. आपण कसं पाहता या सगळ्या निवडणुकांकडे?
ज्या पद्धतीने वेगवेगळ्या योजना या शासनाने सर्वसामान्य लोकांसाठी दिल्या त्याचा खूप मोठा परिणाम हा या निवडणुकीवर होईल याची मला खात्री आहे. आणि दुसरी गोष्ट अशी असते की जी चुकीचे आपण ज्याला रॉंग नेरेटिव्ह म्हणतो हा मागच्या निवडणुकीमध्ये पसरवला गेला आणि त्याचे परिणाम लक्षात आल्यामुळे आमची महायुती आता अधिक सावध आहे आणि अधिक सावधतेने पावलं उचलते. त्याच्यामुळे असं काही चुकीचा गैरसमज नागरिकांमध्ये पसरणार नाही याची मला खात्री आहे.
खरंय. भाई, सावंतवाडीमध्ये आपण इतके वर्ष आमदार आहात आणि खूप निधी आपण मतदारसंघात आणला, तरी पण विरोधकांना तो दिसत नाही. विरोधक म्हणतात विकासच झाला नाही.
कसं होतं की ज्या रस्त्यावरून ते जातात, डांबरी रस्त्यावरून, ज्या पुलांवरून त्या नद्या क्रॉस करतात, हे सगळे जवळजवळ त्यातले ऐंशी टक्के मी माझ्या कारकिर्दीमध्ये बांधलेले आहेत. पूर्वीच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की कोकणामध्ये छोटी छोटी खेडी आहेत, स्ट्रीट लाईट नसायची. आपल्याकडे जंगली भाग असतो, कुठे साप असतात, छोटे छोटे प्राणी असतात, ह्या सगळ्यामध्ये सेफ्टी म्हणून तिथं ते असायला लागतं. असं सगळंच त्या ठिकाणी आरोग्याच्या वेगवेगळ्या सुविधा केल्या. एकच मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जे मी स्वतः मंजूर करून आणले, ज्याचं टेंडर निघालेलं आहे, त्याच्यामध्ये जमिनीचा वाद आहे, त्याच्यामध्ये स्वतः कॅबिनेटचा ठराव करून जमीन राजघराण्याला निम्मी देण्याचं कबूल केलं. त्यांच्या काही सह्या व्हायच्या आहेत आणि त्या सह्यांमध्ये काही अडचणी येत आहेत त्यांना आपापसामध्ये. आणि ह्या पार्श्वभूमीवर आपल्याला तोच एक मुद्दा घेऊन लोक एवढी कामं केल्यानंतर एक काम आणि ते सुद्धा जे मंजूर आहे, ज्याची वर्क ऑर्डर झालेली आहे आणि तुम्ही कधीचा विचारसुद्धा केला नव्हता की मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सावंतवाडीसारख्या ठिकाणी होऊ शकतं, ते मी मंजूर करून आणलं. ही विशेष आहे. आणि एवढा सगळा विकास करत असताना आता पर्यटनाचा विकास होतो आहे. पहिल्या फाईव्ह स्टार हॉटेलचं उद्घाटन झालं, दुसऱ्या फाईव्ह स्टार हॉटेलचं भूमिपूजन झालं आणि हे करत असताना सर्वसामान्य लोकांच्या मालकीची दीडशे छोटी हॉटेल्स होत आहेत, त्याच्यामध्ये पाच रूम्स असतात, होम हॉस्पिटॅलिटी. म्हणजे तुमचं जेवण सगळ्यात जास्त आवडतं कुठलं? घरगुती जेवण. आणि मग ते करत असताना आंतरराष्ट्रीय दर्जाच्या रूम्स असाव्या, त्याचं मॉडेल तयार झालेलं आहे, जर्मन टेक्नॉलॉजी त्यांना आणून दिलेली आहे. एका आठवड्यामध्ये एक हॉटेल उभारलं जाईल एवढ्या स्पीडमध्ये आम्ही काम करतोय. नवीन अम्युजमेंट पार्कचं टेंडर निघालेलं आहे, सबमरीनचं टेंडर निघालं आहे, फिशिंग विलेजचं टेंडर निघालेलं आहे. आणि ह्याच्यापेक्षा जास्त प्रत्यक्षामध्ये ज्या महिला काम करतात, आपण ज्याला ऑर्गॅनिक एग्स तयार करतो त्याला फ्री रेंजिंग बर्ड्स एग म्हणतात, दहा रुपयाला एक अंडं खपतं.
हम्म. हम्म.
म्हणजे हा एक बाबत आहे की पाच सहा रुपयाला अंडं मार्केटिंग होतं आणि इथं दहा रुपयाला घरोघरी तुम्हाला खाद्य पोचतं. महिलांचं एम्पॉवरमेंटची खूप मोठी मुवमेंट ही Sindhudurg मध्ये चालू आहे. आपण मोठ्या प्रमाणात महिलांच्या बचत गटांना फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीज सुरू करून दिलेल्या आहेत. आता आम्ही जे नवीन हाऊस बोट घेतोय ते सुद्धा महिलांचे बचत गट चालवणार आहेत.
हम्म.
आम्ही नवीन लक्झरी बसेस घेतोय ते सुद्धा महिलांचे बचत गट चालवणार आहेत. एकंदरीत तुम्ही बघितलं तर नोकऱ्यांचा फार मोठी समस्या असते, परंतु एखादी एम I D C तयार झाल्यानंतर तिथं हाय पॉवर लाईनचं सबस्टेशनचं बनायला लागतं. सबस्टेशनचं काम सुरू असतानाच उन्हाळ्यानं आरडाओरडा करायचा, इंडस्ट्री होत नाही, तर हे चुकीचं आहे. त्या ठिकाणी जवळजवळ चाळीस इंडस्ट्रीजने बुकिंग केलेलं आहे आणि मी मुंबईचा सुद्धा पालकमंत्री आहे. तर त्या ठिकाणी साधारणपणे दोनशे एकशे वीस एकर जागेची या सगळ्या इंडस्ट्रीज आणि सर्जिकल इन्स्ट्रुमेंटने मागणी केलेली आहे.
ओके.
आजच ज्या ठिकाणी मी सुरुवातीला इंजिनिअरिंग इंडस्ट्री आणली, कारण इथं पोल्युशन मेकिंग इंडस्ट्री आणून चालत नाही, त्याला बॅन आहे.
चालणार नाही. बरोबर बरोबर
तिथं सहाशे लोकं काम करतात.
हम्म.
आता तिथं सोलारचा नवीन प्लांट येतो, त्याच्यामध्ये दोनशे चाळीस लोकं काम करणार. इथं एक आता ते दुर्दैवाने ती कंपनी बंद पडली ना, तर तिथं जवळजवळ दोनशे मुलं तिथं काम करत होती. आपल्याला मोठ्या प्रमाणात सगळ्यात लक्षात घेतलं पाहिजे की मोठा रोजगार हा मी जर्मनीमधून उपलब्ध केलेला आहे आणि बेडन न्यूटनबर्ग बरोबर करार केला, तिथे एकंदर चार लाख मॅनपॉवरचं शॉर्टेज आहे.
बरोबर
आणि छोटे छोटे जॉब्स, वायरमन आहे, मेकॅनिक आहे, नर्स आहे, हॉटेल मॅनेजमेंट केलेली मुलं आहेत, हां हां रक्त तपासणी करणारी मुलं आहेत.
हम्म.
आणि यांना पगार किती असतो? इथं जर वीस पंचवीस हजार रुपये पगार असेल तर त्यांना जर्मनीमध्ये तीन लाख रुपये पगार मिनिमम आहे, म्हणजे छत्तीस लाख रुपये ते वर्षाला कमवायला लागणार. आणि पहिली बॅच Sindhudurg मधून गेलेली आहे. मी जरी महाराष्ट्राचा मंत्री असलो तरी माझ्या जिल्ह्यावर माझं प्रेम आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे दीडशे पहिली जी मुलं गेली ती sindhudurg आणि जळ जळगाव या दोन जिल्ह्यातली गेली आणि त्यातली एकशे वीस मुलं म्हणजे जात आहेत, त्यांच्या आता विजाज वगैरे तयार होत आहेत. म्हणजे हा फरक आहे तळमळीने काम करणाऱ्या लोकांमध्ये आणि नॅचरल रिसोर्सेसवर काम करून इथं जी साधन संपत्ती आहे त्याच्यावर आधारित आम्ही सगळं बनवलेलं आहे. आणि त्याच्यामुळे टसर सिल्क कधी Sindhudurg मध्ये सुरू व्हायला लागेल असा कोणी विचारसुद्धा केलेला नव्हता.
हम्म.
हळदीची मोठ्या प्रमाणात लागवड Sindhudurg मध्ये होईल याचासुद्धा कोणी विचार केला नव्हता. आंब्यावरची प्रक्रिया आहे, काजूवरची प्रक्रिया, प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही पैसे दिलेले आहेत. अगदी जर फिशरमन असेल तर त्याचे आउटबोर्ड इंजिन आम्ही देतो पंच्याहत्तर टक्के सबसिडीने, त्यांना इन्सुलेटेड व्हॅन्स देतो. पूर्वी आमचे मासे घेतले जात नव्हते गोव्यात, आता ते अभिमानाने घेऊन जातात.
हम्म. बरोबर.
हा लोकांना काय पाहिजे ते नेमकं दिलं पाहिजे. आपण मच्छीमार महिलांना ई स्कूटर्स दिलेले आहेत.
हम्म.
हे महा महाराष्ट्रामध्ये कुठेही घडलं नाही ते इथं घडतंय.
बरोबर.
मल्टीस्पेशियस हॅचरी होते आहे, त्याच्यामधून आपण क्रॅब फार्मिंग करणार आहोत. प्रॉन्ससाठी जे हे लागतं, बीज लागतं, ते तिथं तयार होईल. गोड्या पाण्यातलं बीज हे मुर्दे तलावामध्ये आपण तयार करतो. तिथं आपण रंगीत मासे तयार विकण्यासाठी त्याचं ट्रेनिंग देऊन तो उद्योग सुरू केलेला आहे. कुठलीही गोष्ट स्व जादूची कांडी नसते, आपोआप ते होईल. आता आम्ही पाशा पटेलांबरोबर करार करतोय आणि बांबूपासूनच्या विविध वस्तू आम्ही तयार करतोय. तोपर्यंत कॉनबॅकबरोबर आम्ही करार केलेला आहे आणि कॉनबॅकमध्ये त्या ठिकाणी आपण बांबूच्या एक्झिबिशन आणि ते सगळं आपण सुरू करतो. त्याच्या वेगवेगळ्या वस्तू, त्याचं ट्रेनिंग, कॉयरच्या आपण ऑलरेडी इंडस्ट्रीज सुरू केल्या आहेत. लोकांचे आर्थिक स्थिती सुधारणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे जेवढं त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर देणं महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे हे सगळं घडतंय. आणि हे घडत असताना इथं आपण ॲनिमल कन्झर्वेशन एरिया केला आहे, निसर्गाची काळजी घेणारं, जसं ह्याच्यामध्ये पेरियार लेक आहे तसं आपण तिलारीमध्ये डबल डेकर बोट आणतोय, तिलारीमध्ये दुसऱ्या रिसॉर्टचं काम चालू आहे. शेवटी हे सगळं करत असताना स्थानिक लोकांना सुद्धा पर्यटनामध्ये आणतोय आणि पर्यटनाचे मोठे मोठे व्यवसाय सुद्धा सुरू करतोय. आणि त्याच्यामुळे हे काम हे सर्वसाधारणपणे स्वतःच्या स्वार्थासाठी जे राजकारणात आलेले त्यांना समजू शकत नाही. हे अनेक पिढ्यांची ही परंपरा आहे जी मी जोपासलेली आहे.
खरंय. अं, केसरकर साहेब, जसं आता आपण म्हणालात की अनेक उद्योग पर्यटन पर्यटनवाढीसाठी आपण काही प्रयत्न करताय, दोन फाईव्ह स्टार हॉटेल्स लवकरच इथे सुरू होत आहेत.
एक सुरू झालं आहे, दुसऱ्याचं भूमिपूजन केलं.
येस, सुरू होत आहेत.
आणि ते करत असताना सुद्धा जे भूमिपुत्र आहेत त्यांना मी साठ कोटी रुपये मिळवून दिले. पण सरकारच्या नाव ऑलरेडी जागा झाली आहे तरी पण साठ कोटी रुपये मिळवून दिले.
अच्छा.
याच्यासाठी शेतकऱ्यांबद्दल आत्मीयता लागते. अनेक वर्ष जे प्रकरण पे पेंडिंग होते रेव्हेन्यू मॅटर्स, ज्याच्यामध्ये कबुलातदार गावकर सारखा प्रश्न आहे, तिलारीचं वन टाईम सेटलमेंट आहे, हे मोठे इश्यूज होते जे पन्नास पन्नास वर्ष सेटल झाले नव्हते. तिलारीचा इश्यू पंचवीस वर्ष पेंडिंग होता. हे सगळं त्याची फळं लोकांना मिळाली, आज जागा त्यांच्या नावाने व्हायला लागल्या, शेतकऱ्यांच्या नावाने. आणि त्याच्यामुळे शेवटी शेतकरी सुखी झाला पाहिजे, महिला सुखी झाल्या पाहिजे, युवक सुखी झाल्या पाहिजेत. आणि हे सगळं याची प्रक्रिया अनेक वर्ष कठीण परिश्रम करून मी हे सगळं ह्या स्थितीला आणलं की फिशिंग विलेज जे तुम्ही हॉलंडमध्ये बघता तसं फिशिंग विलेज वेंगुर्ल्याच्या नवाबागमध्ये होणार आहे.
बरोबर. अं, मशाल विरुद्ध धनुष्यबाण करता अशी ही लढत अपेक्षित होती, मात्र अचानक एक बंडखोरी झाली भाजपमधनं. त्याकडे तुम्ही कसं बघता, त्याचा काही फटका बसेल का?
फटका बसण्यापेक्षा लोकांनी हे समजून घेतलं पाहिजे की लँड माफिया कशाला म्हणतात. तुमच्याकडून खोट्या सह्या करायच्या, त्याच्यावर पॉवर ऑफ अटर्नीज तयार करायच्या आणि जमिनी लुबाडायच्या. आणि मोठ्या कंपन्यांबरोबर करार करायचे, ते कोट्यवधी रुपयाचे करायचे आणि शेतकऱ्याच्या हातात मात्र काही लाख रुपये ठेवायचे. हे योग्य नाही. तुम्ही कमिशन घेऊ शकता, कमिशन घ्या, तुम्ही दहा टक्के घ्या, पंधरा टक्के घ्या, परंतु शेतकऱ्याचा हक्क हिरावून घेऊ नका, त्याला फसवू नका.
बरोबर,
आणि ते जे आहे हे पैसे हे जर लोकांना वाटले गेले आणि त्याच्यामधून राजकारण व्हायला लागलं तर उद्या शेतकरी त्याचे हक्क हे शाबूत राहू शकत नाही. अशा प्रवृत्ती जर वाढायला दिल्या तर ह्या अपप्रवृत्ती कोकणाला गिळंकृत करून टाकतील. कारण गोव्याच्या नंतरचं फ्युचर हे Sindhudurg आहे आणि त्या Sindhudurg ला तिथला शेतकरी हा सुरक्षित राहायला पाहिजे, तिथे शांतता नांदली पाहिजे. बाउन्सर घेऊन फिरणारी ही लोकं ही लोकांना कधीही फसवू शकतात आणि हे फसवलं याची धडधडीत उदाहरणं समोर असताना आपण जर त्या लोकांना आपल्या गावामध्ये यायला गेली तर आमच्या संस्कृतीचा नाश होईल आणि त्याच्यामुळे ही अप अपप्रवृत्ती थांबवायलाच लागेल. आणि आपण दुसऱ्या एका माझ्या विरोधकांचं नाव घेतलं, एवढ्या वर्षामध्ये राजकारण असून त्यांनी लोकांसाठी काहीच केलेलं नाही. मी केलेल्या कामांच्या ज्या ठिकाणी जाऊन नारळ फोडणं ह्याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे दुसरा उद्योग नाही आणि विनाकारण टीका करत राहिलं. मग आपण सातत्याने पराभूत होतो म्हणून दुसऱ्याचा द्वेष करणं याच्यामध्ये काय अर्थ नसतं. ते कुठेही गेले आजपर्यंत प्रत्येक ठिकाणी ते पराभूतच होतात. जिल्हा परिषदेला उभे राहिले, स्वतः जिल्हा परिषद अध्यक्ष असून पराभूत झाले. त्यांना राणेसाहेबांनी बँकेचा अध्यक्ष बनवला, बँकेच्या इलेक्शनमध्ये पराभूत झाले. लोक त्यांना ॲक्सेप्ट करत नाहीत. ॲक्सेप्ट करत नाहीत हा काय माझा दोष होऊ शकत नाही. मी कोणाचा द्वेष नाही करत. त्यांच्यावर खुनाचा आरोप होता, काही महिने ते जेलमध्ये होते आणि नंतर पुराव्याअभावी त्यांची सुटका झाली. परंतु ही जी एक हिंसक प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती सावंतवाडीमध्ये येऊ नये असं मला वाटतं, सावंतवाडीच्या नागरिकांना सुद्धा वाटतं. त्याच्यामुळे त्यांनी आपल्या भागात जाऊन आपलं नशीब आजमावावं एवढंच मला त्यांच्याबाबत सांगावंसं वाटतं.
खरंय. त्यांचं म्हणणं असं आहे की केसरकरांचं वय झालंय, केसरकरांना जनता आता रिटायर करेल असं ते म्हणतात. त्यांना काय सांगाल तुम्ही?
एक गोष्ट अशी आहे, उपयुक्तता किती आहे हा महत्त्वाचा प्रश्न असतो. ज्याला मी पिढ्यानपिढ्याची श्रीमंती सोडून लोकांसाठी काही योजना बनवतो, त्यांच्यासाठी दिवसरात्र काम बनवतो. तुम्ही माझे अनेक क्लिप्स बघितलेले असतील की मी ज्यावेळेला चालायला लागतो माझ्याबरोबरची तरुण माणसं मागे राहतात, ती दमतात, पण मी दमत नाही. हे माझ्यावर असलेले देवाचे आशीर्वाद आहे. मी साईबाबांचा भक्त आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी जोपर्यंत शक्ती दिली आहे आणि ती शक्ती अगदी डोंगर पार चढून जाण्याची शक्ती दिली, हे काय मी रोज व्यायाम करत नाही तरी पण एवढी शक्ती कुठून येते हा प्रश्न असतो. आणि त्याच्यामुळे हे जे काय ही शक्ती ही सगळी जनतेसाठी आहे आणि ती जनतेसाठी खर्च झाली म्हणजे त्यांच्या हितासाठी आहे. आमच्या आजोबांच्या काळात, वडिलांच्या काळात हजारो कामगार आमच्याकडे काम करत होते. ज्यावेळेला आम्ही हजारो लोकांना रोजगार मिळवून देऊ त्यावेळेला आमच्यासारख्या लोकांचा राजकारणामध्ये येऊन उपयोग आहे असं मला निश्चितपणे वाटतं.
खरंय. दीपकभाई, खरं तर या सगळ्या वाटचालीमध्ये तुमच्या शिवसेनेच्या असेल किंवा या आधीच्या काळामध्ये दोन हजार एकोणीस मध्ये तुमचं मंत्रिपदासाठी नाव घेतलं गेलं होतं यादीमध्ये, मात्र ऐन वेळेला त्याच्यावरती फुली मारण्यात आली आणि आदित्य ठाकरेंना मंत्रिपद देण्यात आलं. त्यानंतर जो काही इतिहास घडला दोन हजार एकोणीस नंतर बावीस मध्ये पुन्हा सरकार बदललं. ज्यावेळेला आपलं मंत्रिपदातलं नाव काढलं गेलं त्यावेळेला नेमकं काय भावना होत्या तुमच्या?
नाही, माझ्या भावना काहीच नव्हत्या. आपण एक गोष्ट लक्षात घ्या, मी उद्धव साहेबांचा मला फोन आला, मी त्यांना एकच सांगितलं की तुम्हाला जर मंत्रिपद द्यायचं नव्हतं मी इलेक्शनला उभा राहिलो नसतो ना. असं गरज नाही की मला राजकारणाची गरज नाही. शिवसेना चाळीस पन्नास हजार मतांवर आली होती Sindhudurg मध्ये, मी प्रवेश केला आणि ती दीड लाखावर गेली, म्हणजे दुसऱ्या क्रमांकावर गेली.
हो.
माझा लढा हा माझ्या तत्वांसाठी असतो आणि माझ्या लढ्याचा उपयोग तुम्हाला झाला. Sindhudurg जिल्ह्यामधून शिवसेना वाईप आऊट झालेली, ती पुन्हा एकदा उभी राहिली, कोकणामध्ये शिवसेना उभी राहिली. तर कोणी हा लढा दिला हे विसरून चालत नाही. शेवटी ज्यावेळेला त्यांनी हिंदुत्व सोडलं त्याला त्यांची बैठक ही मी काय त्यांच्यावर रागवत राहिलो नाही, मी त्यांची बैठक घडवून आणली पंतप्रधानांच्या बरोबर.
हम्म.
त्यांना संधी होती, कदाचित ते कायम सत्तेमध्ये राहिले असते आणि मुख्य म्हणजे बाळासाहेबांच्या आणि हिंदुत्वाच्या विचाराबरोबर राहू शकले असते.
बरोबर.
परंतु ज्या माणसाने हे सगळं त्यांच्यासाठी पुढच्या काळात घडवलं, याचा अर्थ काय आहे की मी त्यांच्यावर कधी रागावलो नव्हतो. एकदा सहज बोलता बोलता ते म्हणाले की आमची पुन्हा सत्ता आली सेना बी जे पीची की तुम्ही मंत्री व्हाल. मी म्हटलं तुमच्या नेतृत्वाखाली मी कधी मंत्रिपद स्वीकारणार नाही, कारण मी स्वाभिमानी माणूस आहे.
बरोबर.
माझा एकदा अपमान झाला. मी महाराष्ट्रातले जे राज्यमंत्र्यांचा परीक्षण झालं त्याच्यामध्ये कॅबिनेट मंत्र्यांमध्ये एक नंबरला देवेंद्र फडणवीस होते आणि राज्यमंत्र्यांमध्ये मी एक नंबरला होतो एफिशियन्सीमध्ये. मग अशा माणसाला ज्या वेळेला तुम्ही डावलता त्यावेळेला एक चुकीचा संदेश लोकांमध्ये जातो की ह्यांना ह्याला डावललं म्हणजे ह्याच्याकडून काहीतरी चूक झालेली असणार, हा चुकीचा मनुष्य आहे.
डावलता. हम्म.
एवढी चांगली इमेज असलेल्या माणसावर अशा रीतीने काहीतरी करणं हे चुकीचं असतं. मी नेहमी सांगतो, मला राजकारणात राहण्याची आवश्यकता नाही. राजकारणात राहिल्यामुळे माझ्या धंद्यावर प्रचंड परिणाम झाला, याचे परिणाम माझे कुटुंबीय भोगतात, तरी पण मी लोकांसाठी राजकारणात आहे. हे कुठेतरी शेवटी याची सुद्धा नोंद घ्यायला लागते. त्यांची त्यांनी नोंद नाही घेतली, ठीक आहे. आमचं ज्यावेळेला हे एकनाथ शिंदे साहेबांच्यावर अन्याय व्हायला लागला, बाळासाहेबांच्या विचारापासून शिवसेना दूर व्हायला लागली, त्यावेळेला ज्यावेळेला एकनाथ शिंदे साहेब सुरतला होते त्यावेळेला सुद्धा मी त्यांना म्हटलं होतं त्यांना परत बोलावून घेऊया. मी सांगितलेलं होतं की मी असाच निघून नाही आलो. त्यांनी सांगितलं की तुम्ही सुद्धा निघून जा, तुम्ही सुद्धा निघून जा म्हणता आणि गेल्यानंतर गद्दार म्हणता.
हम्म.
हे कुठेतरी माणुसकी ठेवा, शेवटी माणुसकी सोडू नका. माणुसकी सोडणं, माणुसकी हा महाराष्ट्राचा धर्म आहे, कोकणचा धर्म आहे, आम्ही त्याच्यावर चालतो आणि त्याच्यामुळे तेवढेच हे आहे. आदित्यना किती पदं दिली हे मला त्याच्याबद्दल काय वाटत नाही, परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकाच वेळेला वडील आणि मुलगा मंत्री झाल्याचं दुसरं उदाहरण नाही.
उदाहरण आहे.
कारण महाराष्ट्र म्हणजे साऊथची राज्य नाही किंवा नॉर्थची राज्यसुद्धा नाही. ह्याला एक सामाजिक परंपरा आहे. ती परंपरा छत्रपती शिवाजी महाराजांची आहे, शाहू महाराजांची आहे, फुलेंची आहे, महात्मा फुलेंची आहे, बाबासाहेब आंबेडकरांची आहे आणि त्या परंपरेतून हा महाराष्ट्र घडलेला आहे. आमच्याकडे नाही असं चालत आणि त्याच्यामुळे कोणालाही आपल्या कुटुंबातल्या मुलाला मोठं करायचं वाटलं ते चुकीचं नाही, परंतु एकाच वेळेला दोन लोक एकाच मंत्रिमंडळात महाराष्ट्राने पहिल्यांदा बघितली आणि त्याच्यामुळे त्याच्यावर काही मी टीका करावी असे बिलकुल नाही, परंतु काही चुका ह्या अजाणतेपणे घडतात आणि ती चूक तर त्यांच्याकडून घडली ही वस्तुस्थिती.
खरंय. अं, येत्या काळात उद्धव ठाकरे अं, sindhudurg त येणार आहेत, कोकणात येणार आहेत प्रचारासाठी. नारायण राणेंनी सांगितलेलं आहे, टीका केली तर परत रस्त्याने जाऊ नका. अं, कसं बघता या सगळ्या अं, टीकेकडे आणि एकूणच या इशाऱ्याकडे?
राणेसाहेब भावनेच्या भरात बोलले असतील, पण असं काही ते करत नाही. म्हणजे त्यांच्या निवडणुकीच्या काळात त्यांना किती चिडवण्याचा प्रयत्न झाला, अजिबात एक स्टेटमेंट त्यांनी काढलं नाही. आणि आता सुद्धा जे काय प्रकारे बोललं जातं, खोटं बोललं तर चुकीचं बोललं जातं. आमची किती बदनामी केली महाराष्ट्रामध्ये, खोके बोलले, गद्दार बोलले, काय अधिकार आहे तुम्हाला? तुम्ही गद्दारी नाही केली जनतेशी. बघा, मी अतिशय आदराने बोलतो उद्धव साहेबांच्याबद्दल, पण आदित्यने आम्हाला का बोलावं असं बोलू नये कोणाबद्दल.
हम्म.
आधी समजून घ्या तुम्ही काय चुकलात. तुम्ही आठ आठ दिवस, पंधरा पंधरा दिवस, महिना महिनाभर रस्त्यावर उभं करणार पक्षाच्या समोर आमदारांना, आणि त्या आमदारांनी आपल्याबरोबर राहावं अशी अपेक्षा करणार, हे चुकीचं आहे. शिवसेना संपवायला निघाला होता राष्ट्रवादी आणि काँग्रेस, त्या शिवसेनेचं पुन्हा रक्षण करा असं म्हणणं चुकीचं होतं का? तुम्ही बसायला पाहिजे होतं, तुम्ही चर्चा करायला पाहिजे होती. ज्याला अशा तऱ्हेचे मतभेद होतात त्यावेळेला बदनामी करणं चुकीचं, आणि ती बदनामी झाली. त्यामुळे मला काही मी कधी त्यांच्याबद्दल चुकीचं बोललेलं नाही. आता सुद्धा तुम्हाला सांगितली जी मंत्रिमंडळातली गोष्ट, ही वस्तुस्थिती की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये असं घडलं नाही.
हम्म.
आणि मग तुम्ही दुसऱ्यावर घराणेशाही म्हणायचं, त्यांची मुलं उभे राहिले म्हणायचं, हे चुकीचं आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की चांगली परंपरा बाळासाहेबांची जोपासायला पाहिजे होती, त्यांनी जोपासू शकले नाहीत. या त्यांचा प्रश्न आहे. स्वातंत्र्यवीरांच्या विरुद्ध ज्या वेळेला स्टेटमेंट काढलं गेलं त्याला बाळासाहेबांनी केंद्रीय मंत्र्यांना मुंबई बंद करून टाकलं.
हम्म.
तुम्ही मात्र स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विरुद्ध स्टेटमेंट काढल्यानंतर त्यांची गळाभेट घेता. हे कुठेतरी महाराष्ट्राला सुद्धा खटकत असेल असं मला वाटतं. मला काय त्यांच्यावर टीका करायची नाही, कारण ठाकरे कुटुंबियांबद्दल नितांत आदर मी बाळगतो, हा आदर पुढे सुद्धा राहील. तुम्ही येऊन आमच्याबद्दल बोलू शकता, परंतु आम्ही तुमच्याबद्दल बोलणार नाही, कारण ते बोलणं ही आमची संस्कृती नाही.
खरंय. दीपक
माझी जी काय बांधिलकी आहे माझ्या मतदारांची आहे, नागरिकांची आहे, आणि ती बांधिलकी तशीच राहील.
दीपकभाई, खरं तर या सगळ्या प्रचाराच्या धावपळीतनं आपण वेळात वेळ काढून कोकण नाऊसाठी मुलाखत दिली त्याबद्दल मी आपले आभार मानतो आणि आपल्या पुढच्या सगळ्या कार्यासाठी शुभेच्छा देतो. नमस्कार.
नमस्कार.